Hello everyone, welcome to Eco Wisdom by Dr. Aditi. जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण या आपल्या यूट्यूब चॅनलवरनं दर आठवड्याला काही ना काहीतरी नवीन व्हिडिओज टाकत असतो, ज्याच्यामध्ये आपण कोर इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र जे आहे तर त्याच्याविषयीचे टॉपिक्स टाकतो आणि एक बिहेवियरल इकॉनॉमिक्स किंवा इन जनरल भारतीय अर्थव्यवस्था किंवा पूर्ण जागतिक अर्थव्यवस्था या संबंधित सुद्धा आपण व्हिडिओ टाकतो आणि पुढेही टाकू. आपल्याला आतापर्यंत खूप छान रिस्पॉन्स याच्यासाठी मिळालेला आहे, कारण आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य जसं आहे की आपण इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनवतो आणि मराठीमधनं सुद्धा तोच टॉपिक आपण रिपीट करतो. तर ह्याचं कारण काय आहे की बऱ्याचदा ॲक्च्युली मातृभाषा मराठी असते आणि पण कॉलेजमध्ये पेपर इंग्लिशमधून लिहावा लागतो. सो इंग्लिशचा कधीकधी प्रॉब्लेम असू शकतो. सो अशा वेळेला एखादा कॉन्सेप्ट आपल्याला जर समजून घ्यायचा असेल तर तो इंग्लिशमधनं समजण्यापेक्षा कॉन्सेप्ट म्हणून समजायला मराठी भाषा आपल्याला उपयोगी पडते, जी आपली मातृभाषा आहे. आणि मग एकदा का कॉन्सेप्ट समजला की पेपर आपल्याला इंग्लिशमधनं सुद्धा लिहिता येतो. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये अनेक महाविद्यालयं आणि विद्यापीठांमध्ये मराठीमधनं अर्थशास्त्र हा विषय उपलब्ध आहे. सो त्या सगळ्यांसाठी सुद्धा हे चॅनल नक्कीच खूप उपयोगी असेल आणि ते आहे. तशा पद्धतीचा फीडबॅक किंवा तशा प्रतिक्रिया आमच्यापर्यंत ऑलरेडी आलेल्या आहेत. सो आम्ही नक्कीच पुढे भविष्यात सुद्धा असेच व्हिडिओ बनवत राहू. आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा स्पेशल उद्देश असा आहे की एक स्पेशल अनाऊन्समेंट त्याच्यामागे आहे की आम्ही असे जे व्हिडिओज बनवतो त्याच्याबरोबरीने व्हिडिओज बनवण्यासोबत आम्ही व्हर्च्युअल सेशन्स सुद्धा नेट सेटच्या परीक्षांसाठी स्पेशली सध्या ऑफर करत आहोत, ज्याच्यामध्ये जो काही पेपर 1 असतो, ज्याच्यामध्ये general intelligence, GK, logical questions हे विचारलं जातं, त्याची तयारी आम्ही करून घेऊ. आणि त्याच्याबरोबरीनेच अर्थशास्त्रासाठी जो जो पेपर असतो, पेपर 2 असतो, तर तोही एस्पेशली मराठीमधनं, म्हणजे इंग्लिश तर आहेच पण मराठीमधनं जे पेपर लिहिणार आहेत किंवा इंग्लिशमधनं पेपर लिहिणार आहेत परंतु त्यांना गायडन्स मराठीतनं हवा आहे, अशा सगळ्यांसाठी हे सेशन्स आहेत. तर याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहे, जसं की वीकेंडच्या बॅचेस आहेत, शनिवार रविवारी फक्त त्याचे क्लासेस होतील, ऑनलाईन होतील. याच्याबरोबरीने डाऊट क्लिअरिंग सेशन्स तुम्हाला काही हवे असतील तर ते आहे, किंवा एक्झामच्या आधी जस्ट एक रिव्हिजन हवी असते किंवा क्विक काय काय इम्पॉर्टंट आहे, कुठे टाईम कसा मॅनेज करायचा, एखादा प्रश्न अप्रोच कसा करायचा, काय कशावर स्ट्रेस दिला पाहिजे, ह्याच्यासाठी एक लाईव्ह व्हर्च्युअल रिव्हिजन सेशन किंवा गायडन्स सेशन असं सुद्धा आपण ऑर्गनाईज करू शकतो आणि करणार आहोत. सो अशी खात्री आहे आत्तापर्यंतच्या रिस्पॉन्सवरनं की ह्याच्यासाठी सुद्धा नक्कीच जे कोणी इंटरेस्टेड असतील ते तुम्ही नक्कीच रीच आउट कराल. आणि कुठे रीच आउट करायचं तर त्याच्यासाठीचा ईमेल ID तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले होत असेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तो आम्ही नक्कीच देत आहोत. सो चॅनल बघत राहा आणि जर कुठले व्हिडिओज तुमचे मिस झाले असतील चुकून तर तुम्ही चॅनलला नीट व्हिजिट करा, ते व्हिडिओज पूर्ण बघा, ते व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबरीने कुठले स्पेसिफिक टॉपिक्स तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याची इच्छा असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही बिनधास्त लिहू शकता आणि आम्ही नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. So all the best to all of you आणि तुमच्याकडनं असाच उत्तमोत्तम प्रतिसाद येईल अशी मला नुसती अपेक्षा नाही तर खात्री आहे. So keep watching. Thank you so much.